बघू शकता मुंबईची ट्रेन तशी काही नाखव्याची बोटच आहे, अशी चालते. एवढा पाणी हा मुंबईमध्ये, काय करायचं माणसांनी. आता इथे तर बघा बसवाला एवढ्या पाण्यातून गाडी घालते, काय करणार मुंबईवाले. बापरे, एवढा पाणी हा शिलफाट्याचा, शिलफाट्यामध्ये एवढा, कल्याण शिलफाट्यामध्ये एवढं पाणी भरलं आहे. बापरे बापरे, माणसाने तर घराच्या बाहेर निघावं पण नाही, पण कामाच्या मजदुरीने निघावंच लागतं सगळ्यांना. बापरे बापरे बापरे. 18 आणि 19 ऑगस्टची या व्हिडिओ आहेत. हां, बघा किती पाऊस पडतोय, सगळीकडेच पाऊस चालू आहे आपल्या मुंबईमध्ये. तसं हसण्यासारखं काही नाही याच्यात. किती पाऊस आहे, बापरे बापरे बापरे. लोकांचं खूप नुकसान झालं आहे, कोणाची दुकानं. आता हे वाहनाच बघा ना किती अडल्यात. आता इथे पण ट्रेनमध्ये बघा तुम्ही, हे आपलं ठाणा स्टेशन आहे. कशी ट्रेन धावते मस्त पाण्यामध्ये. कितीही पाऊस पडला तरी कामवाल्यांना कामावर जावंच लागतंय, त्यामुळे कारण पण देऊ शकत नाही. गव्हर्नमेंटवाल्यांची मजा आहे, सुट्टी असते. तशी प्रायव्हेट कंपन्यांना काय, घे बॅग आणि चला कामावर. हे पण शिलफाट्याची व्हिडिओ हा, हे आपल्या गावाकडचं आहे. एवढा महापूर आलाय, बापरे बापरे.